कैलासवासी माया शिवाजी शेलार यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त शाळेला साऊंड सिस्टम व शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते, सर्वांच्या सुखदुःखात नेहमी पुढे असणारे राकेश शिवाजी शेलार यांची आई कैलासवासी माया शिवाजी शेलार यांचे कोरोना काळामध्ये खोपोली नगर परिषदेच्या आरोग्य विभागातून जनतेची सेवा बजावत असताना कोरोनाची लागण झाली आणि त्यातच माया शिवाजी शेलार यांना देवाज्ञा झाली. दिनांक 29 जुलै रोजी कैलासवासी माया शिवाजी शेलार यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांचा मुलगा राकेश शेलार व अभि शेलार हे दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवतात. यावेळी सुद्धा त्यांनी खोपोली नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शाळेला भेट देऊन शाळेला स्पीकर साऊंड दिला. तसेच शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी खोपोली नगरपालिकेचे माजी नगरसेवक किशोर भाऊ पानसारे, माजी नगरसेविका केविना गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते श्याम कांबळे तेंडुलकर, पत्रकार तय्यब खान, आकाश जाधव, युवा नेते प्रदीप मोरे, के के कांबळे, वैभव विटकर, फरीद शेख, गिरीश झेंडे तसेच शाळेचे मुख्याध्यापक कोळी सर, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील केलेल्या चांगल्या सामाजिक उपक्रमाबाबत माजी नगरसेवक किशोर भाऊ पानसरे व माजी नगरसेविका केविना गायकवाड यांनी राकेश शेलार यांचे कौतुक केले. तसेच सामाजिक कार्यकर्ते राकेश शेलार यांनी सुद्धा शाळेला कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास यापुढे केली जाईल याबाबत आश्वासन दिले. त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक अनंत कोळी सर यांनी सुद्धा राकेश शेलार व उपस्थितांचे आभार मानले.
आणि तो बेस तुमचा कोण घडवतोय की आपले शिक्षक घडवतायत. कोळी सरांबद्दल तर सांगायला नको, ज्या शाळेत जातात त्या शाळेमध्ये ते स्वर्ग निर्माण करतात, हे सगळं आहे. आदिवासी वाडीतल्या शाळेमध्ये पण त्यांनी त्याप्रमाणे केलं. आणि आपले सर्व शिक्षक जे तुम्हाला आता शिक्षक आहेत, तर ते जे सांगतात ते आपण आवर्जून ऐकलं पाहिजे, त्याप्रमाणे आपण कृती केली पाहिजे. कारण ते जेव्हा ओरडतात ते फक्त आपल्या भल्यासाठी ओरडतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. आता इथं तय्यब खान आणि आकाश यांनी जे प्रयत्न करतात शाळेत, ते शाळेचे विद्यार्थी आहेत, तसं केविनाताई त्या शाळेचे विद्यार्थी ते प्रयत्न करतात. म्हणजे या ऋणातनं पण ते आपण कसं हे करू शकतो त्यासाठी ते प्रयत्न करतात. पण त्यांनी ज्या प्रयत्नात साबळे शेटने केलं, जे स्टेज दिलं, ते साबळे शेटचे उपकार मानलेच पाहिजेत. पण ही नामुष्की आमची नगरपालिकेची आहे. जर आम्ही बजेटमध्ये जर तरतूद चांगली करत असतो तर त्या तरतुदीमध्ये ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. ही वेळ दुसऱ्या दानशूर व्यक्तींना करायची वेळ येता कामा नये. ही नामुष्की नगरपालिकेची सीओ साहेबांना तुम्ही सांगा. आता याबद्दल मी त्यांच्यावर बोलेल, पटसंख्या वाढवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. मराठी शाळेकडे ओढ निर्माण करण्यामध्ये वावरायचं तर इंग्लिश गरजेची आहे, पण त्या प्रमाणेच आपण या विद्यार्थ्यांना तयार कराल अशी आशा बाळगतो आणि आपल्या सगळ्यांना पुढील शुभेच्छा देतो. आणि राकेशला खरंच मनापासून धन्यवाद देतो की तो दरवर्षी आईच्या, आपण प्रत्येक वेळेस स्टेटसमध्ये कधी मी माझ्या बायकोचा ठेवतो, सगळ्यांना ठेवतो, पण त्याचा फोटो कधी पण आईचा असतो. आईचे उपकार जे असतात तो आईच्या ऋणातनं कधी मोकळा व्हायला तयार होत नाही. पण जे पण त्याला घडवलं त्याच्या आईने, तर त्या आईचा आशीर्वाद त्याबरोबर कायमस्वरूपी राहील आणि तुझा आदर्श सगळेच घेतील अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
माईक आणि स्पीकर असं हे सगळं लाभलेलं आहे. तर आधी मी राकेश दादाचे मनापासून आभार मानते की आपल्या या म्हणजे जे आपल्या शाळेमध्ये जी गोरगरीब मुलं आहेत मराठी शाळेमधली, त्यांना आपण चांगलं सहकार्य करून अजून पुढे शिक्षणासाठी वाव द्यावा अशी मी सदिच्छा देते. आणि आपल्या मायाताई यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आणि तसं पुढं पुढं मी काही ना काही कार्यक्रम राबवत असतो दरवर्षी. पुण्यतिथी कोणा अन्नदान करतो, कधी हे करतो, जेवढं करता येईल आपल्याकडनं प्रयत्न होतो तेवढं मी करत जातो. आणि मला हे प्रयत्न करण्यासाठी माझ्यासोबत पानसरे साहेब नेहमी त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी, आमच्या देवीनाताई आहेत यांचाही माझ्या पाठीशी नेहमी सहकार्य असतो. आई गेल्यापासून मला ह्या व्यक्तींनी भरपूर मदत केली आणि जे आई जे करत होती ते पुढं आता आईच्या आशीर्वादाने मी सगळ्या मित्रपरिवाराला हाताशी घेऊन नेहमी असं सहकार्य करत राहील. जेवढं होईल तेवढं मी माझ्या आईच्या आशीर्वाद पूर्ण करत राहील.